sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate यांना राज्यातील शेतकऱ्यांबद्दल कसलीही आस्था नाही. Manikrao kokate हे विधिमंडळ सभागृहात रमी खेळत असतानाचा त्यांचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर प्रसिद्ध झाला आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जात नाही, फळपीक विम्याचे पैसे दिले जात नाही, शेतमालाला हमीभाव मिळत नाही. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी देखील आपला उदरनिर्वाह करण्यासाठी रमी खेळून पैसे मिळवण्याचा संदेश कृषी मंत्री देत आहेत का, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केला आहे.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ज्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल आस्था नाही असे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि Manikrao kokate यांनी सभागृहामध्ये रमी खेळतेवेळीचा व्हिडिओ काल सर्व प्रसार माध्यमांवरती असेल, प्रिंट मीडियामध्ये प्रसिद्ध झाला आणि हा प्रसिद्ध झाल्यानंतर निश्चितच या Manikrao kokate यांचा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे. शेतकऱ्यांना या निवडणुकीपुरती कर्जमाफी करू, पीक विम्याचे पैसे देऊ, फळपीक विम्याचे आपण पैसे देऊ अशा प्रकारची आश्वासनं त्यांनी दिलेली होते. पण आज या ठिकाणी कोणत्याही विम्याचे पैसे देऊ शकत नाही, कर्जमाफी त्या ठिकाणी करू शकत नाही आहे. आणि म्हणून आज राज्याचे कृषी मंत्री सांगतायत की रमी खेळा आणि तुम्ही तुमचा या ठिकाणी असलेले पैसे जे आहेत ते तुम्ही मिळवा, अशा प्रकारचं कदाचित हा संदेश ते देत आहेत. म्हणजे कदाचित आता शेतमालाला हमीभाव नाही आणि तुम्ही रमी खेळा हेच Manikrao kokate यांच्या ह्या व्हिडिओवरनं स्पष्ट होत आहे. आणि म्हणून अशा कृषी मंत्र्याचा तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. त्यासोबत काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना जे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी छावा संघटनेच्या विशेषतः राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांना जी मारहाण केली आहे त्याचंसुद्धा या ठिकाणी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे. एकंदरीत ह्या असलेल्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय नाही आहे, शेतकऱ्यांबद्दल आस्था राहिलेली नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास होईल हेच सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी Manikrao kokate करतायत. आज आम्ही या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही, कर्जमाफी देऊ शकत नाही आणि म्हणून तुमचा उदरनिर्वाह करायचा असेल तर तुम्ही रमी खेळा आणि तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करा अशा प्रकारचा संदेश Manikrao kokate देत आहेत. त्यांचा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि अशा या कृषी मंत्र्याचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशा प्रकारची विनंती आम्ही या जाहीर आवाहनाने करत आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.